नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील एबी फाउंडेशन आणि आकाश साखला व विकी परदेशी मित्र परिवाराच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भव्य आरोग्य शिबिर घेण्यात आले. शहरातील प्रभाकर चित्र मंदिराजवळ या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात रक्तदानासह विविध वैद्यकीय तपासण्या घेण्यात आल्या होत्या. मोठ्या संख्येने या शिबिराला नागरिकांनी प्रतिसाद दिला. यावेळी आकाश साखला यांनी आलेल्या नागरिकांचे आभार मानले. गोरगरिबांसह अनेकांना दवाखान्याचा खर्च परवडत नाही. अशा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून अनेकांचा फायदा देखील होत आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी आरोग्य शिबिराचा नागरिकांनी लाभ घेतल्याचे पाहावयास मिळाले.
स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने आणि त्या- तो योग साधून एकोणावीस सेवन्टी नाईन्थ इंडिपेंडन्स डेच्या अनुषंगाने ए बी फाउंडेशनतर्फे आकाश जी साखला यांनी जे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याला मी एक सदिच्छा भेट दिली. तर याच्यामध्ये मल्टीपर्पज अशा आजारांवरती त्यांनी ट्रीटमेंट्स डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये दात असेल किंवा ब्लड डोनेशन कॅम्प असेल, जनरल फिजिशियन असेल किंवा कॅन्सर संबंधी तपासणी असेल, अशी अतिशय उपयोगी, म्हणजे सर्वसामान्य व्यक्तींना त्याचा उपयोग होणार आहे. आणि प्रायमरी प्राथमिक स्तरावरती जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर ती व्यक्ती पुढे जाऊन त्याची ट्रीटमेंट घेऊ शकतो. मी त्यांना शुभेच्छा देतो की असंच कार्य त्यांच्या हातून सदोदित घडो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.